आजच्या दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आजची नवीन मोठी बातमी समोर आली आहे. सोने चांदीच्या किमतींमध्ये आज सुद्धा मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. सोन्याच्या भावांनी तर आज ऑल टाइम हाय गाठून नवीन विक्रमी उच्चांक गाठला आहे, तर चांदीचे भाव सुद्धा आज वर सरकले आहे. सोन्याचे भाव आज तब्बल 3627 रुपयांनी वर सरकले आहे. एक तोळा सोन्याचे भाव आज 3627 रुपयांनी वर सरकले आहे. चांदीचे भाव मात्र आज स्थिर राहिले, परंतु आज जरी चांदीचे भाव स्थिर असले तरी या पहिले चांदीच्या भावांमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. आजचा दिवस अपवाद सोडला तर रोजच चांदीचे भाव वर सरकत होते. आपण याआधीच पाहिले होते की सोन्याच्या किमतींमध्ये सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास सुरुवात झाली होती. सप्टेंबर महिन्यात सोन्याचे भाव 12,000 रुपयांनी वर सरकले होते, तर आता ऑक्टोबर महिन्यात सुद्धा सोन्याचे भाव 14,000 रुपयांनी वर सरकले आहे. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या भावांमध्ये जीएसटी हा जोडलेला नाही. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7656 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 61,248 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,561 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,816 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 78,528 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 98,156 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,988 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,904 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,19,881 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 13,087 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,04,696 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,30,874 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,71,275 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.